गणेशोत्सवात गणेश दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते, म्हणून सर्वांना व्यवस्थितरित्या दर्शन व्हावे आणि त्याचा त्रास हा रस्त्यावरील जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना होऊ नये म्हणून काही परिसरात नो पार्किंग करण्यात आली आहे. सर्व गणेश भक्तांना व्यवस्थित गणपती दर्शन व्हावे, रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांनाही अडथळा होऊ नये म्हणून 13 ते 17 सप्टेंबर पर्यंत डेक्कनच्या खालील जागेवर नो पार्किंग करण्यात आली आहे. नटराज चौक, मॅकडॉनल्ड पासून खंडोजी बाबा चौक, खंडोजी बाबा चौक ते गुडलक चौक, खंडोजी बाबा चौक ते यशवंतराव चव्हाण पूल, शेलार मामा चौक ते सह्याद्री रुग्णालय चौक इत्यादी चौकात नो पार्किंग करण्यात आली आहे. तसेच गणेश विसर्जन ठिकाणीही खूपच गर्दी असते, त्यामुळे लोकांना त्रास न होता व्यवस्थितरित्या गणेश विसर्जन व्हावे यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू रस्त्यावर सावरकर पुतळ्याजवळ, RTO जवळ, संगम पूल घाटाजवळ, SM Joshi पुलाजवळ, बाबा भिडे पुलाजवळ इत्यादी नमूद केलेल्या विसर्जन घाटांजवळील प्रमुख रस्त्यांवर नो पार्किंग असेल.